सावंतवाडीच्या बघा, फार चांगलं उत्तर दिलं तुम्हाला. सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले, कारण विशाल परबने अपक्ष म्हणून तेहतीस हजार मतं घेतली. कुंडली वरदे म्हणजे राजन तेलीना एकेचाळीस चुकत नसेल तर, आणि त्याला तेहतीस, दोन्ही मतांची बेरीज झाली किती किती झाली? सत्तर सत्याहत्तर, बरोबर ना? आणि यांना मिळाली किती? एक्क्याऐंशी. म्हणजे किती हजारांनी जिंकले असेल? दोन तीन हजार. त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझी स्टेटमेंट आहे, केसरकरांचा विजय सोपा झाला. जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो, माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे, सत्तावीस हजार मतं घेतली होती, म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा. त्यामुळे कारण घारेबाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही, त्यांनी पाच सहा हजार मतं घेतली, त्यांचं डिपॉझिट गेलं. लक्षात आलं? तर तीच मतं कदाचित तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. जी विरोधातली मतं, जी अँटी इन्कम्बन्सीची मतं, ही सगळी मतं तेलींकडे ट्रान्सफर झाली असती. त्यामुळे तेलींकडे जाता जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परबने. आणि विशाल परबची तेहतीस हजार मतं, हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली कुलदीप पेडणेकरांना. त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला. त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुके नेऊन द्यायला पाहिजे. कदाचित वाईटातून चांगलं होईल की मोठा पुतळा बांधता येईल असं त्यांचं एक स्टेटमेंट होतं. तसंच विशाल परब राहिल्यामुळे वाईटातून चांगलं झालं की केसरकर तीस चाळीस हजाराच्या मताने निवडून आले, बरोबर? त्यामुळे वाईटातून चांगलं झालं. विशाल परब उभं राहणे वाईट होतं, पण त्याच्यातून चांगलं झालं, आघाडी मिळाली. त्यामुळे पन्नास टक्के मतं ही तेलीकडे जाणारे विशाल परबने थांबवली. हे वाईटातून चांगलं झालं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.